पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव आहे. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला चोपन्न जागा मिळाल्या होत्या. यातल्या अर्ध्या म्हणजे सत्तावीस जागा पश्चिम महाराष्ट्रातून मिळाल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, पुणे, सोलापूर या सात जिल्ह्यांचा समावेश पश्चिम महाराष्ट्रात होतो. साहजिकच यावेळीही पश्चिम महाराष्ट्राची लढत अटीतटीची पाहायला मिळणार आहे. मात्र ही लढत दरवेळेसारखी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी न होता यावेळेस Ajit Pawar विरुद्ध sharad pawar अशी होईल आणि त्यावरूनच ठरेल पश्चिम महाराष्ट्राचा दादा कोण. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय sarkarnama. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून Ajit Pawar हे प्रथमच विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीत अखेरपर्यंत झालेल्या जागा वाटपाचा घोळ आणि मतदारसंघ आणि उमेदवारांची अदलाबदल याचा परिणाम व्हायचा तो झालाच, पण त्यातून धडा शिकत विधानसभेला अशा चुका टाळण्यासाठी पहिल्यापासूनच कणखर भूमिका घेताना Ajit Pawar दिसून येत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना Ajit Pawar यांच्या महिला बालकल्याण विभागाने आणली. मात्र योजनेत केवळ मुख्यमंत्र्यांचा गवगवा होऊ लागल्यानंतर Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री लाडकी बहीण ऐवजी केवळ माझी लाडकी बहीण असा प्रचार करत एका प्रकारे महायुती आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला अजितदादांनी इशाराच दिलाय. पश्चिम महाराष्ट्र हा समृद्ध सहकाराचा आगार आहे. इथून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणले तर सत्तेपर्यंत जाता येतं याबद्दल दोन्ही पवारांना प्रचंड विश्वास आहे. मात्र जबरदस्ती करून हाताला काही लागत नाही असाही अनुभव त्यांच्याकडे आहे. पश्चिम महाराष्ट्रात सेवा संस्था, दूध संस्था, पतसंस्था, सहकारी संस्था, जिल्हा बँका, दूध संघ, बाजार समिती, तालुका खरेदी विक्री संघ आणि साखर कारखाने यांच्या माध्यमातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची तळागाळापर्यंत नाळ जोडली गेली आहे. त्याचप्रमाणे अर्थातच अजित पवारांना सुद्धा याच्या बेरीज वजाबाक्या माहिती आहेत. अनेक साखर कारखानदार निवडणुका पाहून भूमिका बदलताना आपण पाहिलेत. जे कारखानदार विरोधात जातात त्यांना सत्ताधारी पक्षाकडून त्रास दिला जातो आणि याचं ताजं उदाहरण लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालं. कोपरगावच्या शंकरराव कोल्हे सहकारी कारखाना तसेच संग्राम थोपटे यांच्या राजगड सहकारी कारखान्याला कर्ज नाकारण्यात आलं. वास्तविक साखर कारखाना ही कोणा एकाची जहागिरी नाही, हजारो सभासदांच्या मालकीचे हे कारखाने आहेत. असं असताना राजकीय द्वेषातून कर्ज नाकारण्यात आल्याच्या बातम्या आल्या. याचा निवडणुकीत जो परिणाम व्हायचा तो झालाच. आघाडी आणि युतीच्या राजकारणात जागा वाटपावर एकमत झाल्यानंतर सर्वसंमतीने उमेदवारांची घोषणा अपेक्षित असते. पण Ajit Pawar यांनी इंदापूर या महायुतीतील नाजूक जागेपासून उमेदवार जाहीर करायला सुरुवात केली.
दत्तात्रय भरणेंचं नाव घेऊन त्यांनी महायुतीत तणाव निर्माण केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये समाधान. लाडकी बहीणच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि इंदापूर येथून दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी जाहीर करून भारतीय जनता पक्षाला Ajit Pawar यांनी एका प्रकारे आव्हानच दिलं. लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून ज्यांनी पक्षप्रवेश केला यातील अनेक विद्यमान खासदारांना उमेदवारी गमवावी लागल्याचं चित्र दिसतंय. पश्चिम महाराष्ट्रातील विद्यमान जागांसह आणखी काही जागा पदरात पाडून घेण्यासाठी सध्या Ajit Pawar आग्रही भूमिका घेत असल्याचं दिसतंय. लोकसभेला मिळालेल्या पराभवाने खचून न जाता Ajit Pawar यांनी नेट्याने प्रचार करायला सुरुवात केली आहे. sharad pawar यांनी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केल्यानंतर Ajit Pawar यांनी पहिल्यांदा पश्चिम महाराष्ट्राच्या उमेदवारांची यादीच निश्चित केली. सहकाराच्या बालेकिल्ल्यावर पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी दोन्ही पवार आता सज्ज झालेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्राचा दादा कोण हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकारणातील घडामोडी आम्ही दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याच मिस होऊ नयेत म्हणून sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.